नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि दिल्लीमधल्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाची सुरुवात आपण बघताय ग्रंथ दिंडीनी झालेली आहे. साहित्य पंढरीचे वारकरी ही दिंडी काढत असतात आणि या दिंडीमधला उत्साह जो आहे तो अत्यंत बघण्यासारखा असतो. आपण बघताय की ग्रंथ इथे ठेवलेले आहेत आणि ते अतिशय सुंदर, लक्षणीय आणि अतिशय देखणे असे इथे तुम्ही दृश्य बघितलं असतील की कशा प्रकारे साहित्य पंढरीचे हे वारकरी येत आहेत. किती वर्षापासून तुम्ही साहित्य संमेलनाला येताय आणि दिंडीमध्ये सहभागी?
माझं पहिलंच वर्ष आहे.
अच्छा, दिल्लीतले आहात, कुठं आहात?
मुंबई.
मुंबईमध्ये आहात. आणि काय वाटतोय हा अनुभव तुम्हाला?
फार मजा आली, म्हणजे फारच वाटलं नव्हतं एवढी मजा येईल आम्हाला. फर्स्ट टाइम आलेली आहे.
आपण सांगा सर की किती वर्षापासून तुम्ही साहित्य संमेलनाला येत आहे आणि या दिंडीमध्ये सहभागी झाला?
चार वर्ष झाले.
चार वर्ष झाली. कुठे येता?
पुण्यातनं.
पुण्यातून येता. आणि किती साहित्य संमेलनं पाहिली आहेत आणि इथलं वातावरण जे आहे ते कसं वाटतंय?
एकदम छान वाटतं, एकदम छान वाटतं.
तर आपण इथे बघताय की साहित्य दिंडी ही जी सुरू आहे, साहित्य दिंडीसाठी अनेक लोक आलेले आहेत. काय नेमकी तुमची भावना आहे?
खूप आनंद होत आहे. हे मराठी साहित्य जे आहे ते आपल्या अभिमानाचं सगळं हे प्रतीक आहे, त्यामुळे खूप आनंद होत आहे.
कुठून आलाय?
आम्ही पुण्यावरून आलो.
पुण्याहून आलेले आहात. आपण बघताय की पुण्याहून जवळपास अनेक लोक इथे आलेले आहेत, महाराष्ट्रभरातून आले आहेत, बृहन महाराष्ट्रातून आले, तुम्ही कुठून आलेले आहात? आणि
इंदापूरहून आलेलो आहे, इंदापूरवरून.
आणि काय या सगळ्या साहित्य संमेलनाबद्दल
मी स्वतः मी पीएचडी करत आहे. माझा बालकथा साहित्य संग्रहात आहे, चिकित्सक अभ्यास आहे, त्याच्यावरती साहित्य संमेलन त्याच्यावरती खूपच सुंदर आहे हा कार्यक्रम. अख्खी अगदी पूर्ण दिल्लीतनं सगळे लोक आलेले आहेत, साहित्यिक लोक, त्यामुळे खूपच छान वाटतंय सर्वांना भेटून दिल्लीत.
आपण बघताय की दिल्लीमध्ये इथे उत्साह आहे अतिशय लोकांच्या वेगवेगळ्या वयाचा. बोला बोला बोला.
मी डॉक्टर उषा गुजराती. नमस्कार, मी मुंबईहून आली आहे. उद्या माझी कविकट्ट्यामध्ये निवासरिकांच्या कवी संमेलनामध्ये कविता आहे. मी पक्की गुजराती आहे, पण मला मराठी भाषेचा खूप अभिमान आहे.
अगदी बघा आपण इथे की सगळेजण इथे लेझिम लेझिम हा महाराष्ट्राचा एक अतिशय सुंदर असा प्रकार आहे आणि या लेझिम नृत्यामध्ये सहभागी होत आहे. ताई, लेझिम करताय तुम्ही, काय या सगळी भावना आहे?
खूप छान वाटतं. महाराष्ट्राची परंपरा आहे लेझिम म्हणजे
भारी वाटायलंय.
किती वेळा साहित्य संमेलनाला आलात आणि आता दिल्लीच्या साहित्य संमेलनाबद्दल काय वाटतंय?
दिल्लीच्या साहित्य संमेलन जे आपल्या दिल्लीमध्ये संमेलन आहे ही मोठी गोष्ट आहे. खूप आनंद होतो. आणि मी जयसिंगपूरहून आले.
कुठून आलाय? जयसिंगपूरहून आलेला.
निमंत्रित निमंत्रित कवी म्हणून आलेले आहे.
आपण बघा इथे की कसे वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये आले. आपण इथे बघता की किती व्यवस्थित असं, म्हणजे महाराष्ट्रामध्ये हा जो सगळा आहे ना की बाज, तर वासुदेव आला, वासुदेव आला. कुठून आले वासुदेव?
मुंबई. मुंबई.
आणि तुमचा किती जणांचा ग्रुप आहे? काय तुमचे सगळे?
टोटल आपला साठ जणांचा ग्रुप आहे मुंबईवरून. आणि
पहिल्यांदा साहित्य संमेलनाला आहे, काय अनुभव आहे?
सगळ्यात मस्त वाटतंय, छान वाटतंय एकदम. आणि सगळे दृश्य बघून एकदम असं वाटतंय की आम्ही आता मुंबईच्या गिरगाव रॅलीमध्ये जावं असं वाटतंय एकदम.
असं वाटतंय. आपण बघता वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या सगळ्या परंपरा जी आहे त्याच्यामध्ये तुम्ही कुठून आलेला आहात आणि काय वेशभूषा?
मी मुंबईवरून आलो आहे. आमच्या सॉन्ग मध्ये सांगितलंय की एक ब्राह्मणाची मी वेशभूषा केली आहे. इकडे आपण पाहू शकता की ज्योतिषे किंवा मावळे आहेत महाराजांचे, किंवा वासुदेव झाला किंवा आपला मुली झाल्या ज्या नऊवारी साडी घालून व्यवस्थित महाराष्ट्रीय परंपरा दर्शवतात.
तुम्ही कुठून आलाय?
मी अलकर्णी चंदगडहून आलोय, डॉक्टर चंद्रकांत पोद्दार. या दिल्लीच्या संमेलनासाठी खूप समाधानानं आणि आनंदानं आम्ही आलेलो आहोत. सीमा भागात अशी साहित्याची चळवळ चालते, त्या चळवळीतला मी एक कार्यकर्ता आहे आणि आज दिल्लीमध्ये निमंत्रितांच्या कवी संमेलनामध्ये मी निमंत्रित आहे. एकूण संमेलनात खूप आनंद झाला.
आपण बघता इथे की अतिशय सुंदर असा माहोल या दिल्लीच्या सडकेने कदाचित सगळा पाहिला नसेल. साहित्य पंढरी आपण गुढी बघता, गुढी महाराष्ट्राची ही आहे, संस्कृतीची गुढी आहे आणि ही सगळी महाराष्ट्राची जी लोककला, लोकपरंपरा आहे ती इथे पाहायला मिळते. रोमांचित करणारी अशी ही सगळी दृश्य आहे आणि तीन दिवस हा राजधानीतला उत्सव जो आहे तो चालणार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने, ज्या शिवरायांची आता जयंती झाली होती त्यांच्या नावाने इथे ही नगरी, ही साहित्य नगरी इथे वसवण्यात आलेली आहे. महादजी शिंदेचं प्रवेशद्वार आहे. एकंदरच दिल्लीच्या गल्ली गल्लीत आणि या भागामध्ये हा उत्साह जो आहे तो बघण्यासारखा आहे. महाराष्ट्रभरातून, बृहन महाराष्ट्रातून जवळपास साडेचार हजारच्या वर प्रतिनिधी इथे आलेले आहेत आणि हा साहित्याचा गजर जागर सुरू आहे. कॅमेरामॅन विनोद इंगोलेसह प्रतिभा चंद्रन, NavaRashtra, Delhi.